नमस्कार, मी शिल्पा, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gharkul Swaad by Shilpa, जिथे चव ही घरच्या जेवणाची. आजची आपली recipe आहे पोटॅटो रोल samosa. चला तर प्रथम आपण साहित्य बघून घेऊया.
तर हे पहा, मी हे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, दोन वाटी मैदा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, धना पावडर, मिरची पावडर, हळद पावडर, गरम मसाला, गरम मसाला आपल्याला थोडाच घालायचा आहे, ओवा, चाट मसाला, कस्तुरी मेथी, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तर पहिल्यांदा आपण कणिक मळून घेणार आहोत. हे पहा, मैदा घेतलेला आहे मी दोन वाटी, ते आपण पीठ मळून घेणार आहोत. दोन वाटी घेतलेला आहे, तो पूर्ण घेतला आहे मी. याच्यामध्ये थोडं मीठ घालते. हा ओवा घेतलेला आहे, थोडासा हातावर चोळायचा आहे तो. याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे पाच चमचे मोहन म्हणून. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप टाकलं तरी चालेल, पण मी तेल टाकते आता. आता हे आपण पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊया. हे जास्त आपल्याला मऊ नाही मळायचं आहे, थोडंसं कडकच मळायचं आहे. हे पहिलं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तेल टाकलं आहे ते पूर्ण पीठ अशा प्रकारे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. नंतर हे पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे पाणी टाकून मी मळून घेते व्यवस्थित. हे कणिक आपलं मळून झालेलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊ. हे तोपर्यंत चांगलं भिजेल पीठ.
हे पहा, आता मी हा उकडलेला बटाटा आहे तो किसून घेणार आहे. बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे, स्मॅश नाही करायचा आहे, कारण की त्याच्यामध्ये फोडी राहतील, आपल्याला फोडी ठेवायच्या नाही आहेत, व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. तर मी हे पहिले किसून घेते पूर्ण. हे पहा, बटाटा आपला किसून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये मसाले ॲड करते. एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. धने पावडर, पाव चमचा हळद, थोडा गरम मसाला, चाट मसाला आणि ही कस्तुरी मेथी. आता मी हे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते घालणार आहे. आता मी हे तांदळाचं पीठ घेतलंय, तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर घातलात तरी चालेल. हे पहा, अशा प्रकारे मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि ही चिरलेली कोथिंबीर. थोडी ही आले लसणाची पेस्ट पण घातलेली आहे मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे हे स्टफिंग तयार केलेलं आहे मी. आता प-, आपल्याला एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, ती मी पोळी लाटून घेते प्रथम. हे कणिक आपलं चांगलं भिजलेलं आहे, दहा पंधरा मिनिटं ठेवलं होतं मी. आता हे असं गोळा करायचा आहे आणि आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाडही लाटायची नाही आहे आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजमध्ये पूर्ण लाटून घ्यायची आहे. नंतर आपल्याला याच्यावर आपण जे स्टफिंग केलेलं आहे ते पूर्ण लावायचं आहे. तर पहिल्यांदा मी ही पोळी लाटून घेते.
हे आता आपली पोळी लाटून झालेली आहे. हे पहा, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही बघा. अशा प्रकारे मी एक मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता मध्ये आपल्याला एक वाटी ठेवायची आहे. इथे मध्ये आपल्याला स्टफिंग लावायचं नाहीये, आपल्याला पूर्ण वाटीच्या कडेने स्टफिंग लावायचं आहे. ही अशी मध्यभागी वाटी ठेवायची आहे आणि आता आपण हे स्टफिंग लावून घेऊया पूर्ण. हे पहा, असं आपल्याला स्टफिंग लावून घ्यायचं आहे. जास्त जाडसर पण लाट लावायचं नाहीये स्टफिंग पण. मी पूर्ण हे लावून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण राऊंडला स्टफिंग लावून घेतलेलं आहे. जास्त जाडही आपल्याला स्टफिंग लावायचं नाहीये. हे पहा, हे मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे सगळीकडे अशा प्रकारे. आता हे पूर्ण लावून झालेलं आहे माझं व्यवस्थित. आता ही वाटी आपल्याला काढून टाकायची आहे. आता याची आपल्याला सुरीने व्यवस्थित सोळा भाग होतील अशी अशी तरी कटिंग करायचे आहे. छोटे छोटे रोल्स करायचे आहेत आपल्याला. हे पहा, मी हे व्यवस्थित कटिंग करून घेते पूर्ण. आता हे व्यवस्थित माझे मी हे पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. सोळा पीसेस झालेले आहेत आपले हे. आता मध्ये आपल्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. हे आपल्याला गोल राऊंडमध्ये चिटकवायचं आहे म्हणून थोडं पाणी लावायचं आहे अशा प्रकारे. तर हे पाणी लावून झालेलं आहे माझं. आता आपण रोल करूयात. हे असं वरच्या साईडनेच असं घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला रोल करायचे आहेत. तर हे मी पूर्ण रोल तयार करून घेते. हे पहा, हे मी व्यवस्थित रोल करून घेते.
पण इथे पाणी लावल्यामुळे हे चिटकतंय. हे पहा, हे असं व्यवस्थित चिटकलं पाहिजे म्हणून आपण पाणी लावलेलं आहे त्याला मध्ये. अशा प्रकारे हे आपल्याला पूर्ण रोल्स करून घ्यायचे आहेत आणि मग हे आपण गरम तेलामध्ये डीप फ्राय करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे हे मी पूर्ण रोल्स तयार करून घेतलेले आहेत, व्यवस्थित कटिंग करून आणि व्यवस्थित चिटकवून घेतलेले आहेत. हे पहा, आपण पाणी लावलं होतं मध्ये, त्याच्यामुळे ते चिटकलेले आहेत. आता हे आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण आता हे तळून घेणार आहोत. गॅस आपला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे आपले हे तळून झालेले आहेत. स्लो फ्लेमवरच मी तळून घेतलेले आहेत, जास्त खूप लालही केलेले नाही आहेत. हे बघा, अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे. तर हे बाकीचे पण मी पूर्ण सगळे तळून घेते व्यवस्थित. हे पहा, आपले पूर्ण रोल्स तळून झालेले आहेत. आपण मध्ये पाणी लावल्यामुळे तेलामध्ये सुटलेले नाही आहेत, व्यवस्थित तळून झालेले आहेत आपले. हे पहा, दिसते इथे.